तर मित्रांनो, आज अ, किकली येथे भैरवनाथ केसरी असं भव्य असं ओपनचं मैदान पार पडलं आणि त्यात अ, फायनलच्या गुणाचा मानकरी ठरला आहे मेहरबान. शेठ, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, आज अ, बादल आणि मेहरबान अ, कसं काय नियोजन झालं होतं आज काय?
अ, नियोजन आमचं चार दिवसा अगोदरच झालेला का जेव्हा किकलीचं मैदान पडला त्यावेळीच त्या आमची ना त्यांची अंबरनाथवाल्यांची बोलणं झालं होतं का या मैदानाला आपली गाडी पळू म्हणून, कारण की मागच्या मैदानात आम्ही निमसोडला पळाला तेव्हा या गाडीने दोन नंबर केलेला होता.
हम्म. हम्म.
त्या मैदानाच्या आधारावर आम्ही या मैदान केला नियोजन आखलेला.
आज अ, खरं खरं तर सुंदर अशी गाडी पळाली गटाला सेमीला. अ, कसं काय स्पीड लागलं होतं आणि अ, काय सांगाल या गाडीबद्दल?
गट सेमीच्या स्पीडवरनं तर आम्हाला वाटत होता का आज आमचा नंबर होईल, पण काय नशिबाच्या आणि काय देवाला मान्यता होती म्हणून आम्ही कडन लागलो.
हम्म.
कडनी लागलं तर जास्तच पळायला लागतं. यो पहिल्यापासून याच आहे, मग तीन फेऱ्याचा उद्धारच केला जातो का ज्या गाडीने कडन लागला का त्यांनी नंबरची अपेक्षा सोडायची, त्याच्यामुळे आम्ही तसंच चाललो.
बरोबर. हम्म, हम्म.
गुलालाचं पात्र आहेत आम्ही, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत.
अ, शेठ, कुठेतरी आता अ, मेहबूब झाला, आता मेहरबान म्हणून तुमच्याकडे एक अ, हिरा आलाय तो आणि कोहिनूर आहे तुमच्यासाठी, नाव करतोय तुमचं तो, काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल सांगायला तितकं आता कमीच आहे, कारण की एवढ्या वयात आणि एवढ्या स्पीड लावणार आता मला तर वाटतं आत्ता माझ्या ह्याच्यात हाच बैल आहे, कारण की एवढी उंचीचा आणि एवढ्या वयाचा पण कमीच आहे.
बरोबर. हम्म.
त्याच्यात तो छकड्यावर आणि पब्लिकने पण तेवढाच बोलतोय. त्याच्यामुळे आमच्या दावणीला योगायोग लागला आहे का महबूब नंतर हा बैल तयार झाला आहे. कुठेतरी आमचे पोरांची, मित्रांची आणि आमच्या चाहत्यांची साथ आणि आमचे जे पुण्य असतील किंवा आम्ही काय केलं असेल त्याचे आम्हाला योगदान जर नक्कीच लागते.
शेट आता कुठंतरी मेहरबान एक छोटा पॅकेज बडा धमाका म्हणून त्याकडे बघितलं जातं. असं त्याची उंची आणि हे बघून असं वाटत नाही एवढं स्पीड लावलं, पण आता त्याचा पळ ज्यावेळेस आपण बघतो तर वेगाच्या स्पीडनं पळत असतो त्याचं, म्हणजे पळताना पाय देखील त्याचं कधी कधी दिसत नाही, तेवढं स्पीड लावतो तो आणि पब्लिकनं पळणारा ठाम बैल आहे. काय सांगाल मग?
आता खरं तर तुम्हाला सांगतो, पब्लिकनं पाळणारे आता बहुतेक लय कमी बैलं भेटतात आणि त्यात आमचं भाग्यच असेल का महबूब नंतर आम्हाला पब्लिकनं पाळणारा एकमेव असा बैल लागला का जो फक्त खांद एकच आहे, तेवढ्यातच आम्ही मागे राहिलो आहे.
हम्म. हम्म.
आता पब्लिक येऊ दे, आतून येऊ दे, कसे येऊ दे, स्पीड तेवढाच नव्हते.
तसेच मेहरबान तीन फेऱ्याला पण पळतोय, अं, बिनजोडला पण पळतोय, काय फरक जाणवतो का त्याला तीन फेऱ्यात आणि बिनजोडमध्ये?
हा, तीन फेऱ्यात आणि बिंजोडमध्ये जमीन आसमानचा फरकच आहे, कारण की तीन फेऱ्यात पळणं म्हणजे जीवांच्या जीवाच्या आकांक्षा करून पळणं पळायला लागते आणि बिंजोडचा खेळ म्हणजे एक अतितटीचा आणि एक ईर्षेचा खेळ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे या खेळाच्या दोन्ही याच्यात जमीन जमीन आसमानचा फरक बोललं तर आहेच तर आहेच, म्हणजे जीव तोडूनच पळायला लागते.
हम्म, हम्म.
आणि हा तीन फेऱ्याच्या याच्यात आम्हाला तर वाटतंय का बिंजोडपेक्षा आमचा बैल तीन फेऱ्यात जास्त पळतोय.
शेठ आता मेहरबानचे आपले खरेदी वगैरे कुठनं झाली होती काय?
आम्ही आमचे मित्र आहेत व्यापारी, पाणी जरा.
मेहरबानची खरेदी कुठं झाली होती?
आमचे मित्र श्रीकांत साळुंके किल्ले मच्छिंद्रगड यांच्याकडून आम्ही दोन वासरं घेतलेली, मेहरबान आणि एक अजून एक कोसा वासरू होता. त्यांनी आम्हाला डायरेक्टली त्यांच्या व्यापाऱ्याकडून सांगोळ्याच्या बाजारातनं घेऊन दिलेली दोन कोंड आहेत.
बर.
गाडीतला कोंड आहे आणि सांगोळ्याच्या बाजारातनं घेतलेला आम्ही कोंड आहे. त्याच्यामुळे आम्हाला तर श्रीकांत साळुंके यांनी आतापर्यंत जी वासरं दिली आम्हाला ते चांगल्या रीतीनेच लागलेले आहेत.
मग त्याचं आता म्हणजे शिकवण वगैरे कशी झाली होती आपल्या इकडं घाटावर त्याला झालाय का मुंबईमध्येच झाली होती?
नाही ना, पहिले आम्ही कोरेगावात विशाल शिरमे आमचा मित्र आहे, त्याची तर आम्ही त्याला ट्रेनिंग दिली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही मुंबईमध्ये घेऊन गेलो, बिनजोड शर्यती केल्या आदतमध्ये, आदत दुसऱ्यामध्ये बिनजोडच्या शर्यती केल्या.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही मुंबईला बी तीन फेऱ्याचं मैदान झाल्यानंतर इथं पण तीन फेऱ्याच्या मैदानात खेळायला लागलो. तर आम्हाला जसं आम्ही पळत गेलो त्यावेळेला बैलांनी आम्हाला रिझल्ट तीन फेऱ्यातही चांगला दिला आत्तापर्यंत आणि बिनजोडमध्ये पण चांगलाच दिला आहे.
हं. तर सेट कुठंतरी असं आता ज्यावेळेस मेहरबान पळायला लागला त्यावेळेस असं असा कोणता क्षण होता त्यावेळेस तुम्हाला वाटलं की बाबा हा मेहरबान आज खरंच आपलं नाव करेल?
खरं म्हणजे आम्ही जेव्हा आम्ही काकडवालला पळालो त्यावेळी आमचा जुना जाकी बाबड्यावर नावडे याच्या हाताखाली आम्ही मे मेहरबान जेव्हा दिला गाडी आम्ही मार खाला.
हम्म. हम्म.
आम्ही दुसऱ्या पाठीत गेलेलो बिनजोडला, म्हणजे आमची चाकोरी होती उजवी, उजवी साईडवरून आम्ही डावी साईडला गेलो.
हम्म.
पण त्याच्यानंतर त्याने आम्हाला सांगला का वासरू आपला शंभर टक्के एक नंबरमध्ये काम करेल म्हणजे करेल.
हम्म.
त्याच्या आशेवर आणि त्याच्या शब्दाच्या नुकतीपर्यंत आम्ही त्याचा शब्द कधी टाळला नव्हता आणि त्याच्या शब्दाला कुठेतरी खरं ठरला आहे वासरू आणि त्याने आम्ही आम नेहमीप्रमाणे आम्हाला खरं सांगत आला आहे आणि त्याच्या ह्याच्यावरच आम्ही एक नंबरमध्ये वासरू पळत गेला आहे.
तर शेठ कुठंतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये मेहरबान तुमचं आता नाव करतोय, पण खऱ्या अर्थानं तुमचं नाव केलं असेल तर तुमचं मेहबूब, आणि तसं बघायला तर तुमच्या सर्वांचा आवडता आणि तुमचाही आवडता मेहबूबच आहे.
हां,
मेहबूब विषयी काय सांगाल?
आमच्या काळजात म्हणजे मेहरबानपेक्षा जागा असेल तर मेहबूबलाच असेल आणि इथून पुढेही त्याच राहणार. आमच्या त्याच्यापेक्षा कितीतरी स्पीडची बैलं आली आणि कितीही गुणाची बैलं आली तरी त्याच्यासारखं आमच्या दावणीत कुठलाच बैल होणार नाही.
हम्म.
कारण की जे त्याने आम्हाला शिखरावर नेऊन ठेवलेलं आहे त्या शिखरावर उतरणं आता आम्हाला शक्य वाटत नाही.
बरोबर.
कारण की जो प्रॉपर त्याने आम्हाला दिलेला आहे, जो आम्हाला पायथा दिलेला आहे त्यांनी, ज्या या ठिकाणी तुम्ही खाली उतरायचं नाही किंवा त्याच्या त्याच्या आशीर्वादाने सुद्धा आम्हाला त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला बैल लागत असतील, याच्या पुढे लागतील.
हम्म.
पण तर मला तर वाटत नाही का त्या त्याला विसरून आम्ही जर गेलो तर आम्हाला मातीतच राहायला लागेल.
तर शेठ कुठंतरी आता एक शर्यतीचा बैल सांभाळायचं म्हणलं की तुम्ही पण कुठंतरी त्याच्यावरती महबूबवरती जीव लावला, त्याला जीवापाड सांभाळला, त्याचं फळ तुम्हाला दिलं, म्हणून तरी कुठंतरी तुमच्या दावणीला गुलाल कंटिन्यू आणि चांगले दिवस आहे ते.
हा, गुलाला आहेत आम्ही, कारण की आमची मेहनत खरं तर आमचं शेठ आहे दीपक शेठ, त्यांनी कधी जर माघारी आमच्या आम्ही बोललो महबूबबद्दल का आम्हाला दादा इथं इथं थांबायचा किंवा मेहरबानबद्दल आम्ही बोललो का इथं थांबायचा, खरं तर योगदान आमचा त्या आम्हाला त्यांचा पाहिला आहे.
हम्म.
दीपक शेठ आहेत, आम्हाला तेही जे आम्हाला जी साथ दिलेली आहे आम्ही करू ती पूर्व दिशा, त्या ज्या साथीला आम्हाला जर पाठीवर हात जो आमच्या एकदम विश्वासून पडलेला आहे ना, त्याच्यामुळे आम्ही आत्तापर्यंत सक्सेस आहेत.
हम्म.
कारण की आत्तापर्यंत जे मा जेवढे मालक आहेत, बैल पळायला लागला का पळवायचा हेच डोक्यात असतं आत्ताच्या जे मालक आहेत त्यांच्या. पण त्यांनी आमच्यावर कधी फोर्स नाही केला ना कधी आम्हाला विचारला बाबा तुम्ही जे कराल ही तुमची पूर्व दिशा. फक्त त्यांचा एकच उद्देश आहे का आपलं बैलाला इजा होती कामा नाही ना आपण कोणाच्या खा म्हणजे खालच्या नंबरमध्ये पण बसलो कामा नाही.
शेठ, आता महबूबनं तुमचं एवढं नाव केलंय, तुमच्या सगळ्या इच्छा जेवढ्या काय असतील सगळ्या महबूबनं पूर्ण केल्यात, म्हणजे पूर्ण जगभरात तुमचं नाव केलं, तर मेहरबानकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला मेहरबान आता आमचं जे महबूबनी जे नाव केलं आहे, जर आत्ताचा असं मला वाटतंय का मेहरबान पण आमचं त्याच्यापेक्षा जास्त नाव करत चाललं आहे.
हम्म, हम्म.
कारण की आत्ता जो क्रेज आहे तीन फेऱ्याचा, यो महाराष्ट्र पण नाही तर आत्ता जगभरातच आहे.
बरोबर.
कारण की आता बैलगाड्यातला बैलगाडी क्षेत्रातला एक मोठा लक्ष देव आहे, त्याच्यानंतर बकासूर, हे साता समुद्र पार पार पोचलेले आहेत त्या कुठल्या शर्यतीच्या जीवावर, तर तीन फेऱ्याच्या त्या तीन फेऱ्याचं आम्हाला योगदान मेहरबान देत आहेत.
हम्म. हम्म. बर बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही मान्यता जास्त मेहरबानलाच देऊ, कारण की त्या त्यांनी आता महबूबपेक्षा नाव आमचा पुढे घेऊन चाललेलं आहे.
आतापर्यंत मेहर मेहरबान इकडे भरपूर पळाला तीन फेऱ्याच्या मैदानात, पण तुम्हाला मेहरबान बरोबर कोणती जोडी वाटली प्रिय की ही जोडी चांगली पळते, गटून पळते असे काय?
आता आमची जेव्हा प जोडी पलव होती भुंगा आणि मेहरबान, ही गाडी आमची मुंबईमध्ये पण तीन परत गुलालात होती आणि इथेही गुलालात होती.
हां. हम्म. बरोबर.
त्यांनी आम्हाला एकही आत्तापर्यंत ते जोडीने आम्हाला नाराज नाही केला, कारण की दोन्ही पब्लिकची बादशाह आहेत, याकडे येऊ दे नाही तर त्याकडे येऊ दे, अरे गाडी कुठल्याही कडे आली तरी राहणार म्हणजे राहणारच.
नाराज नाही बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर जे आता आमचे चिक्या पळाला, हा बादल पळाला, त्याच्यात म्हणजे चांगली चांगली बैलं आमची दाव याच्या गळ्यात पळालेत, पण शक्यतो जास्त गुलालात राहणारी जोडी तीच आहे, भुंगा आणि मेहरबान.
हम्म. बरोबर. बरोबर. आता मेहरबानचं नियोजन तुम्ही स्वतः करता?
हो, स्वतः आम्ही मी करतो.
हम्म.
आमचे जे साथीदार सगळी पोरं आहेत त्यांना विचारल्याशिवाय आम्ही एकही पोरं घेत नाही, कारण की पोरांची जेवढी इच्छा असेल त्यांच्यावर आमची इच्छा आहे. आणि खरं तर साथ आमच्या म्हणजे शेटचं आहे, ते जर बोलतात का बा असं असं करा तर आम्ही करतो, किंवा आम्ही जर त्यांना बोललो कधी दीपक शेठ आपल्याला आज असं करायचं आहे, बिंदास करा सांगतात.
आणि आता अं, आता बिनजोड शर्यती पण आता सुरू होतील आता तिकडे मुंबईला, तर जास्त करून कुठे पाहायला मिळेल पा- मेहरबान आपल्याला?
हां, जास्त करून आता बिनजोड जायचं, कारण की आमचा आवडीचा खेळ आणि आमच्या भागातला खेळ मुंबईचा तो बिनजोडच आहे. कारण की इथं तीन फेऱ्याचा आता आता आम्ही जेवढा पावसाळा इथं खेळायचा प्रयत्न करू आणि इथून पुढे म्हणजे तीन फेऱ्याला जेवढे मोठी मैदानं असतील तेवढ्या मैदानाला नक्की दिसू, पण जास्त करून आम्ही बिनजोडच खेळायचा प्रयत्न करू, कारण बिनजोडला आम्हाला ती आवड आहे.
हम्म.
एवढा प्रवास करणं आम्हाला शक्य होत नाही, जेवढं जेव्हा शक्य होत जाईल तेव्हा आम्ही ते मैदान करत जाऊ.
हम्म, हम्म. शेठ, आता कुठंतरी एक आगामी मोठे एक दोन तीन मैदान आहेत, पुसेगाव हिंदकेसरी आहे, परत आपलं वडकीचं हिंदकेसरी आहे आणि नऊ तारखेला एक फॉर्च्युनरचं एक मैदान होत आहे, त्याविषयी काय कसं नियोजन चालू आहे का?
नियोजन अगदी डोक्यात ठेवलेलं आहे, कारण की ही अतिशय मानाची मैदान आहेत.
हां. हां.
कारण की ह्या ज्या मैदानातला एक नंबर किंवा फायनलला जे गाड्या बसतील त्या खरं तर म्हणजे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गाड्या असतील, कारण की प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या गाड्या गाड्या असतील.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे ह्या ज्या गाड्यांना कधी बै हे विसरत नाही पब्लिक, प्रेक्षक या बैलांना विसरत नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ह्या मैदानात आम्ही शंभर टक्के फायनलला बसण्याचा प्रयत्न करू. जर आम्हाला म्हणजे आम्हाला साथ आहे की आम्हाला विश्वास आहे बैलांवर का आम्ही या क्षेत्रात आम्ही नक्की फायनलला बसू या तीन मैदानात.
हम्म, हम्म. म्हणजेच अं, तुम्ही ज्या पद्धतीनं आता म्हटला की आता बऱ्याच बैलांबरोबर आता मेहरबान पळाला आहे, तर माझ्या मते बकासूर बरोबर अजून पळाला नसेल.
बकासूर जर पळाला नाही तो पण योगदान येईल लवकरच, कारण की बोलणं झालेलं आहे आणि ते बोललेत शंभर टक्के गाडी पळेल, कारण की आम्हाला तर वाटतं की गाडी ती आणि ही एका उंचीची असल्यामुळे शंभर टक्के गाडी पळेल.
हां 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 स्पीड पण भरपूर लागेल आणि चारी खांदी दोन्ही नंदी फिट आहेत आणि पब्लिकचं प्रेक्षकांचे कमेंट वगैरे आम्हाला पण कंटिन्यू असायचं की बकासूर आणि मेहरबान कधी पळताना दिसावं.
प्रेक्षकांच्या इच्छेनुसार आणि खरं तर म्हणजे आमची पण अशी इच्छा आहे काय म्हणजे आता आज बै बैलगाडी क्षेत्रातला ते लक्ष याच्यात घालण्यात तर आम्हाला शक्य झालं नाही ना महबूबला झाला ना याला होणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर आम्हाला कमीत कमी बकासूर बकासूर आणि महबूब पळालेला गाडी आहे आणि आमची इच्छा आहे की मे मेहरबान आणि बकासूर एकदा पळावा मैदानात.
हम्म, हम्म. बरं बरं.
अं, नक्कीच शेठ, आज खऱ्या अर्थानं मेहरबान तुम्हाला गुलाल दिलाय आणि असून अजून इथून पुढे कंटिन्यू तुम्हाला गुलाल ठेवली हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.